नमस्कार मुलांनो, कसे आहात सगळे? पूजा ताईंनी मागच्या रविवारी सांगितल्याप्रमाणे देशोदेशीच्या लोककथा या सीझनची आजची ही शेवटची गोष्ट आहे बरं का. यानंतर आपण भेटणार आहोत पुढच्या सीझनमध्ये. आणि पुढचा सीझन कधी सुरू होईल, त्यामध्ये कुठल्या गोष्टी असतील, हे सगळं आम्ही तुम्हाला सांगूच. जी मुलं आपल्या गोष्टी स्पॉटीफायवरती ऐकतात त्यांनी आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा बरं का, कारण पुढचा सीझन आम्ही यूट्यूबवरती टाकणार आहोत. काही कारणांनी आम्ही तो स्पॉटीफायवर टाकणार नाही आहोत. त्यामुळे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि पुढच्या सगळ्या गोष्टी तुम्हाला ऐकता येतील. काय तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा आपला चॅनल शेअर करा, त्यांनाही सबस्क्राईब करायला सांगा आणि आपल्या गोष्टी लाईक सुद्धा करा. काय मुलांनो, देशोदेशीच्या लोककथा हा सीझन तुम्हाला खूप आवडतोय हे ऐकून आम्हाला खूप खूप छान वाटलं. यामध्ये आपण किती वेगळ्या वेगळ्या देशांच्या लोककथा ऐकल्या हो की नाही? आता आज शेवटची गोष्ट असल्यामुळे आज मी सांगणार आहे भारतीय लोककथा. आणि आजच्या गोष्टीचं नाव आहे सहा आंधळे आणि हत्ती. खूप खूप आधी भारतात सहा आंधळे लोक राहत होते. ते बघू शकत नव्हते, पण ते कानांनी बासरीचे सूर ऐकू शकत होते. ते आपल्या बोटांनी रेशमाची कोमलता जाणवून घेऊ शकत होते. ते शिजवलेल्या अन्नाचा सुगंध घेऊ शकत होते आणि त्याचा मसालेदार स्वाद चाखूही शकत होते. ते सर्व मिळून आपल्या घराची देखभाल करत आणि खुश राहत. एक दिवस काय झालं, राजकुमाराच्या महालात त्यांनी एक नवा हत्ती आणला आणि ही बातमी ह्या आंधळ्या लोकांना समजली. आंधळ्या लोकांनी साहजिकच हत्ती कधी बघितला नव्हता. त्यांनी हत्तीबद्दल नुसतं ऐकलं होतं. ही बातमी ऐकल्यावर त्यांना असं वाटलं, जाऊन तर बघूया हत्ती कसा असतो ते. त्यातला एक आंधळा बाकीच्यांना म्हणाला, चला आपण राजकुमाराच्या महालात जाऊया, तेव्हा आपल्याला कळेल की हत्ती वास्तवात कसा असतो ते. ठरलं. सगळेजण महालाकडे जायला निघाले. महालापर्यंतचा प्रवास लांबचा होता. वाटेत त्यांना तहान लागली होती, पण ते पाणी पिण्यासाठी सुद्धा थांबले नाहीत, कारण ते हत्तीला स्पर्श करायला इतके उत्सुक झाले होते ना.
शेवटी ते महालात पोचले. एका रक्षकाने त्यांना येण्याचं कारण विचारलं. अंधांनी त्यांचं कारण सांगितलं. नक्कीच तुम्ही हत्तीला स्पर्श करू शकता, रक्षक म्हणाला. मला खात्री आहे राजकुमाराला यात काही वावगं वाटणार नाही. मग रक्षकांनी त्यांना हत्तीजवळ नेलं. हत्ती बागेत शांत उभा होता. पहिल्या आंधळ्यानी हत्तीच्या पोटाला स्पर्श केला. तो खूप मजबूत आणि रुंद आहे, त्यांनी विचार केला. मला वाटतं हत्ती दारासारखा असणार. दुसऱ्या आंधळ्याने हत्तीच्या लांब गोल सोंडेला स्पर्श केला. अरे, हा तर सापासारखा आहे, तो ओरडला. तिसऱ्या आंधळ्याने हत्तीच्या दाताला पकडलं. काय, हा हत्ती तर भाल्यासारखा टोकदार आहे. चौथ्या आंधळ्याने हत्तीचा पाय पकडून बघितला आणि विचार केला की हत्ती झाडासारखा गोल आणि कडक असणार. पाचव्या आंधळ्याने हत्तीचा कान पकडला. कान खूप मोठा होता. इतक्यात हत्तीने कान फडफडवले. पाचवा माणूस हसला. हत्ती तर पंख्यासारखा आहे, तो म्हणाला. सहाव्याने हत्तीच्या बारीक शेपटीला हात लावला. अरे, हत्ती तर दोरीसारखा आहे, त्याने विचार केला. आतापर्यंत दुपार झाली होती. आकाशात सूर्य तळपत होता. मग रक्षकांनी या सहा लोकांना झाडाच्या सावलीत बसवलं. तुम्ही इथे आराम करा, तोपर्यंत मी तुमच्यासाठी पाणी घेऊन येतो, तो म्हणाला. वाट बघत असताना त्या सहा जणांनी हत्तीच्या बाबत चर्चा केली. एक म्हणाला, हत्ती दारासारखा आहे, माहितीये? दार? दुसऱ्याला आश्चर्य वाटलं. अरे नाही, तो तर एका सापासारखा आहे. तिसऱ्या माणसाने डोकं हलवलं. छे छे, हत्ती तर एका भाल्यासारखा आहे. काय? चौथा माणूस म्हणाला, कोणाचंही बरोबर नाहीये, हत्ती झाडाच्या खोडासारखा आहे. पाचवा म्हणाला, दार, साप, भाला, झाड, तुम्ही सगळे ठीक आहात ना? हत्ती पंख्यासारखा आहे. हे सगळं ऐकून सहावा माणूस म्हणाला, काहीही बोलताय तुम्ही सगळे, हत्ती तर साध्या एका दोरीसारखा आहे, मी हात लावून बघितला तर? झालं. काही जण भांडायला लागले. थोड्या वेळात सगळ्या बागेत रागाने भरलेले आवाज ऐकू यायला लागले. जोर जोरात भांडणांचे आवाज ऐकू यायला लागले.
ते आवाज हत्तीचे वर्णन करणाऱ्या या सहा आंधळ्यांचे होते. दार, एक साप, एक भाला, झाड, पंखा, दोरी. राजकुमार दुपारची डुलकी घेत होता आणि यांच्या आवाजाने राजकुमाराची झोप मोडली. त्यांनी रक्षकाला बोलावलं. कसली गडबड आहे? कसला आवाज आहे हा? रक्षकाने सगळी हकीकत सांगितली. मग राजकुमार ते सहा आंधळे होते तिथे आला. शांत व्हा, मी इथे झोपण्याचा प्रयत्न करतोय, राजकुमार चिडून म्हणाला. त्यावर एक आंधळा म्हणाला, महाराज, आमच्यामुळे तुमची झोपमोड झाली याचं आम्हाला वाईट वाटतंय. पण हत्ती कसा आहे यावर आमचं एकमत होत नाहीये. आमच्यातल्या प्रत्येकाने हत्तीला स्पर्श केलाय, पण प्रत्येकाला हत्ती अगदी वेगळा वाटलाय. हे ऐकून राजकुमार हळुवारपणे म्हणाला, हत्ती तर मोठा प्राणी आहे. त्याची पाठ दारासारखी असते, त्याची सोंड सापासारखी, त्याचे दात भाल्यासारखे टोकदार, त्याचे पाय झाडाच्या एका खोडासारखे, त्याचे कान पंख्यासारखे आणि त्याची शेपूट दोरीसारखी असते. त्यामुळे तुम्ही सगळेजण बरोबरच आहात, पण त्याचबरोबर चुकीचे सुद्धा आहात, कारण तुम्ही प्रत्येकाने हत्तीच्या केवळ एकाच भागाला स्पर्श केला होता. हत्ती नक्की कसा आहे हे बघण्यासाठी तुम्हाला हत्तीच्या प्रत्येक भागाला स्पर्श करून बघावं लागेल ना. आंधळ्या लोकांनी राजकुमाराच्या म्हणण्याचा विचार केला. त्यांच्या लक्षात आलं की राजकुमार खरोखरच बुद्धिमान आहे. राजकुमार परत म्हणाला, चला बरं, आता एकेकानी परत हत्तीला हात लावा आणि हत्तीच्या फक्त एका भागाला नाही तर पूर्ण हत्तीला हात लावून बघा आणि मग ठरवा की मी सांगतो ते बरोबर आहे की नाही. मग प्रत्येक आंधळ्याने एक एकदा जाऊन हत्तीला हात लावला आणि त्यांच्या लक्षात आलं की आपण सगळे मिळून जे म्हणत होतो तसाच हत्ती आहे. मग ते सगळेजण खुश झाले आणि सगळ्यांनी मिळून राजकुमाराचे आभार मानले. राजकुमार हसत म्हणाला, हत्तीबद्दलची अजून माहिती मी तुम्हाला सांगीनच, पण हत्तीवरची सवारी पण खूप मस्त असते बरं का. तुम्हाला बघायचंय का बसून? माझ्या हत्तीवर बसा, तो तुम्हाला घरी सोडून येईल.
हे ऐकून तर त्या सहा आंधळ्या लोकांना खूपच छान वाटलं. आणि मग काय, त्यांनी नुसता हत्ती स्पर्श करून बघितलाच नाही तर हत्तीची सवारी सुद्धा केली आणि ती त्या सगळ्यांना खूप आवडली. काय मग, आवडली का तुम्हाला आजची भारतीय लोककथा? छान होती ना? यातूनही खूप सारं शिकण्यासारखं आहे बरं का. चला आता भेटूया पुढच्या सीझनमध्ये. तो कुठला असणार आहे, त्यामध्ये काय काय गोष्टी असतील हे आम्ही तुम्हाला थोडेच दिवसात कळवू. हो, पण तोपर्यंत तुम्ही आधीच्या गोष्टी ऐकू शकता आणि स्पॉटीफायच्या आपल्या लिस्नर्सनी नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला पुढच्या सीझनचे अपडेट्स मिळत राहतील. आणि आपल्या गोष्टींची पुस्तकं वाचताय ना, ज्यांनी अजूनही घेतली नसतील त्यांनी आपल्या गोष्टींच्या पुस्तकांचा संच नक्की विकत घ्या. त्याकरता लिंक्स आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्याच आहेत. अच्छा, आता भेटूया पुढच्या सीझनमध्ये लवकरच.